पिल्या इकडं बघ, पैसे दाखव कसे झाले ते.
हा, हे बघा.
पिल्ल्याचे पैसे चपटे झालेत, त्याचे पण झाले प- चपटे झाले. ही मालगाडी आली पटरीवर, दुसरी मालगाडी
ट्रेनची.
मालगाडी चालली आहे. अंशू इकडं बघ, अंशू. ट्रेन कुठे आले आपण?
बाय कर.
ट्रेन बघायला आलो ना. ट्रेन आहे बघ, इकडे एक गाडी उभा आहे. आता लोकल गेली वसईची.
खाली झोपलेला
ही मालगाडी आहे, लई मोठी गाडी आहे ही. हे हॅलो, तिकडे पुढं जाऊ नको, इकडं बघ.
काय? दुसरी पण येईल आता.
भैया, ए पिल्ल्या, इकडं बघ.
आय
अंशू, अंशू हाय कर.
हाय कर, असं कर, असं कर.
हा. ट्रेन चालले.
आता अजून ठेवतो. आले आले.
बस बस, आता नाही येत गाडी, झालं आता. हे दोन गाड्या बघितल्या आपण, बस घरी जायचं आता.
अजून एक द्या.
हा, पब्लिक चालले आहे अजून स्टेशनवर उतरलेली.
येते अजून.
दिव्याहून आलती गाडी, ती वसईला गेली. ही ट्रेन काय संपना गेल्या. लय मोठी ट्रेन आहे,
हा,
लय मोठी ट्रेन आहे म्हणलं बघ, संपनाच गेले.
हम्म.
दोन किलोमीटर आहे का लांब?
संपली, संपली.
हा, संपली. इकडे बघ, ट्रेन संपली आता. मी व्हिडिओ टाकतो आता. व्हिडिओ
इकडे कसं जायचं?
पॉम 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 पॉम. पिल्या इकडे या. ए इकडे ये, चल इकडे मधात उभा राहा. संपली गाडी आहे बघ, थांबली गाडी, थांबणार आहे गाडी बघ, थांबली गाडी. ऊ, थांबली गाडी आता.
अजून पुढे झालं.
ब्रेक लागतो काय की गाडीला. हा. आयशा, आता अवघडलाय माझा पोरगा एक. बाय कर, बाय कर गाडीला, बाय कर,
बाय.
बाय बाय कर, बाय कर.
हा, संपली.
संपली गाडी, गाडी संपली, गाडी संपली. ब्रेक मारते आता, ब्रेक मारते, थांबते गाडी आता. गेली गाडी, गेली.
हे जाऊ ते जायचं.
ऊ, किती भारी दिसायले है ना.
हम्म.
इकडे सर, इकडे सर, अजून एक आली, अजून एक आली, इकडे सर.